नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी. पाहूया सविस्तर. बदलापूर आणि कोलकात्याच्या घटनेने देश हादरला असताना शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर सुरक्षिततेच्या दृष्टीने महिलांसाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात असल्या तरी महिला आणि मुलींच्या छेडछाडीच्या घटनेत वाढ होताना दिसून येत आहे. बदलापूर आणि कोलकाता येथील घटना ताजी असतानाच नांदेडमध्ये गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी आणि संतापजनक घटना घडली आहे. शिकवणी केंद्रातील एका शिक्षकांनीच क्लासेसमधील एका अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत आक्षेपार्ह वर्तन केले. संतापलेल्या नातेवाईकांनी क्लासेसची तोडफोड केली आहे. सोमवारी दुपारी तरोडा नाका कॅनल रोडवर असलेल्या एका क्लासेसमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी नागेश जाधव या नराधम शिक्षकाला अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने मात्र या परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. नागेश जाधव या शिक्षकाचं तरोडा नाका कॅनल रोडवर शिकवणी केंद्र आहे. पहिली ते दहावीपर्यंत शिकवणी केंद्र चालतो. सोमवारी पाऊस सुरू असल्याने शाळा महाविद्यालयाला सुटी देण्यात आली होती. याच दरम्यान सकाळी 7 ते 10 वाजेदरम्यान त्या शिक्षकांनी विद्यार्थिनीला शिकवणीसाठी एकटीला बोलावलं. त्यानंतर शिकवताना त्या शिक्षकांनी आक्षेपार्ह वर्तन केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. घटनेनंतर त्या शिक्षकांनी पळ काढला. दरम्यान त्या विद्यार्थिनीने आपल्या आईवडिलांना घटनेची माहिती दिली. या प्रकारानंतर नातेवाईकांनी संताप व्यक्त करत शिकवणी केंद्राची तोडफोड केली आहे. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी सोमवारी रात्री शिक्षकाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नराधम शिक्षक अटक आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.